येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील शेतकऱ्याने हवालदिल होत चक्क आपल्या 2 एकर द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवली आहे. पिंपळगाव लेप येथील शेतकरी बबन महादू काळे यांनी गट नंबर 180 मालकी हक्काच्या 2 एकर क्षेत्रावरील द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवत संताप व्यक्त केलाय. गेल्या 5 ते 6 वर्षापासून द्राक्ष बागेसाठी लाखो रुपये खर्च करून ही बाग उभी केली, परंतु केलेला खर्च आणि उत्पादन हे सारखं येत नसल्याने द्राक्ष बाग ठेवून करायचं तरी काय? कोसळते बाजारभाव तसेच सतत निसर्गाचा लहरीपणा, कधी दुष्काळाचं सावट, पाण्याची कमतरता अशा अनेक गोष्टींच्या रोषाला सामोरं जात द्राक्ष बाग ठेवून त्यांना परवडत नव्हता. म्हणून त्यांनी हा निर्णय घेऊन 2 एकर द्राक्ष बागेवर मागचा पुढचा कुठलाही विचार न करता कुऱ्हाड चालवली आहे. हा द्राक्षबाग पूर्णपणे काढल्यानंतर खरीप हंगामातील पिके घेण्यासाठी ही जमीन उपयोगात येणार आहे, असंही काळे यांनी सांगितलं.
नमस्कार, मी वैभव बबन काळे, पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आणि आपला शेतीचा असा व्यवसाय पाहून घ्या. आपण 2 एकर थॉम्सन प्लॉट उभा केला होता 2018-19 साली. पण पाण्यामुळं म्हणा किंवा काही अडचणीमुळं आपल्या बागाला भाव नाही भेटू शकला. आपण 2-1 वर्ष केला ट्राय, पण आपल्याला नाही पडतळ बसू शकलं. म्हणजे मग आम्ही निर्णय घेतला का घरच्यांनी आम्ही सगळ्यांनी बसून की बाग तोडायचा. मग आम्ही हा 2 एकर प्लॉट आता तोडायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकते सगळं तोडणं बिडणं चालू आहे. आणि एवढं करून आम्हाला निसर्ग कोणा काही साथ नाही भेटली, पाणी बिणी नव्हतं एवढं. आणि प्लॉट लॉकडाऊनमध्ये आलं 1-2 वेळेस अजून. मग तसं आम्ही एवढा बी विचार केला, 5 वर्ष गेले, 2 वर्ष गेले, 3 असे 5 वर्ष झाले, आम्हाला काय पडताळ बसत नव्हती. मग आम्ही बाग काढायचं ठरवलं. पहिल्या वर्षी कोरोना चालू झाला तेव्हा आम्हाला 2 वर्ष लगातार झटका बसला त्याच्यानुसार. मग आम्ही तरी म्हणलं आता कोरोना गेले होईल, कोरोना गेले होईल. मग परत एक वर्ष असंच झालं की बाग द्यायला आला आणि अवकाळी पाऊस झाला, त्याच्यात आमचं नुकसान झालं, नुकसान भरपाई काय आली नाही असं तसं. मग एवढं करून बागाकून आम्हाला काहीच साथ नाही भेटली. मग आम्ही शेवटी सगळ्यांनी घरात बसून निर्णय घेतला की बाग तोडायचा आता.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.